नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लग लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे एक हजार नऊशे दहा क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण अकरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवक आली आहे एकशे एक क्विंटल, किमान दर बारा हजार चारशे रुपये, कमाल दर तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार आठशे रुपये. बघा पुढील बाजार समिती नांदेड आवक आली आहे एक हजार दोनशे क्विंटल, किमान दर बारा हजार रुपये, कमाल दर बारा हजार नऊशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे दहा क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद.